शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिनानिमित्त शिवसेना भवन इथं रक्तदान शिबिर. शिंदे गट अस्तित्वात नाही, ठाकरे गट शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर. शिवसेना अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त जालना शहरातील शिवसेना भवन इथं आज दिनांक एकोणीस जून रोजी सकाळी अकरा वाजता रक्कम शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात प्रमुख पाहुणे म्हणून ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अनिरुद्ध खोतकर, शहर प्रमुख बाला परदेशी, माजी नगरसेवक विजय पवार, गटाचे शहर प्रमुख घनश्याम खाकीवाले, भीमसेना सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजय रत्नपारखे, शहर प्रमुख दुर्गेश काठीवाले आदींची उपस्थिती होती. यावेळी शिंदे शिवसेना महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात नाही. ज्या काही सीट दिसत आहेत त्या पैशांचा प्रभाव आहे. पैशाच्या प्रवाहातून जागा आणली असेल. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात ठाकरे गट शिवसेना नंबर एकचा पक्ष दिसणार असल्याचं प्रतिपादन ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर यांनी केलंय. यावेळी डॉक्टर राजेश राऊत, संदीप मगर, बंडू कोळेकर, जीवन खंडागळे, किशोर नरोडे, बळीराम तिडके आदींची उपस्थिती होती.
पक्षाचा वर्धापन दिन आहे.
आज अ, शिवसेना पक्षाचा अठ्ठावन्नवा वर्धापन दिन आहे. या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला, सामान्य माणसाला न्याय हक्क मिळावेत म्हणून मुंबईमध्ये माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेचं जे रोपटं लावलं होतं आणि ते बघता बघता संपूर्ण हिंदुस्थानामध्ये त्याचा वृक्ष झाला. आज अठ्ठावन्न वर्ष, या अठ्ठावन्न वर्षामध्ये शिवसेना या पक्षाने, शिवसेनेच्या नेत्यांनी या राज्यातल्या राजकारणामध्ये अनेक उलाढाली बघितल्या. अनेक प्रसंग असे आले की शिवसेनेला मोठे आव्हानही आले, पण शिवसेना कायम टिकून आहे. आता नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेनं दाखवून दिलं की महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला पर्याय नाही आणि सामान्य माणसांसाठी बाळासाहेबांनी जी उभी केलेली ही संघटना आहे. आज जो रक्तदानाचा जो या ठिकाणी कॅम्प झाला, खरं तर मुंबईमध्ये रुग्णवाहिका, रक्तदान, लोकांना तातडीनं मदत करणारी जर कुठली संघटना असेल तर ती शिवसेना ही संघटना होती आणि लोकांनी भरभरून प्रेम या संघटनेला दिलं. आणि म्हणून मला असं वाटतं की लोकांनी टिकवलेली, वाढवलेली संघटना ही आज सामान्य जनतेच्या मनातलं जे काही आहे ते शिवसेनेच्या माध्यमातून हे कार्यरत होत असल्या कारणानं महाराष्ट्रामध्ये शिवसेना या पक्षाला कुठलाही पर्याय नाही.
महाराष्ट्रामध्ये अ, शिंदे गटाकडून कुठलाच कार्यक्रम दिसत नाही. महाराष्ट्रात शिंदे शि- शिवसेनाकडून कुठलाच कार्यक्रम दिसत नाहीये, मात्र फक्त श- ठाकरे गटाकडून हा कार्यक्रम दिसून येतोय.
शिंदे गटाचं अस्तित्वच नाही आहे महाराष्ट्रामध्ये. आज त्यांच्या ज्या काही सीट्स आपल्याला दिसत आहेत, हा पैशाचा मोठा प्रभाव आहे. पैशाच्या प्रभावातून त्यांनी काही जागा आणल्या असतील, पर येणाऱ्या विधानसभेमध्ये शिवसेना हा एक नंबरचा पक्ष या महाराष्ट्रामध्ये दिसेल.
Thank you.